Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पावसाळी अधिवेशनात विधानसभेत सरकारकडून लोककल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या. यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांसह बऱ्याच योजना आणल्या, परंतु या सरकारला शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा विसर पडलाय असं विरोधी पक्षाच्या आमदारांना वाटतंय. या संदर्भात विधानभवन आवारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा यांनी अर्थसंकल्पावरील भाषणामध्ये या योजनांचं वास्तव मांडलंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी विधानभवन आवारामध्ये त्यांच्याशी बातचीत केली आहे, पाहुयात.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा माझ्यासमवेत आहेत. भुसारा साहेबांनी जे बजेट मांडलेलं आहे, सरकारने जे बजेट मांडलेलं आहे त्या बजेटची अक्षरशः चिरफाड केलेली आहे आणि लाडकी बहीण योजना कशी अपयशी आहे हे त्यांनी हाऊसमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचे लाभार्थी कमी राहणार आहेत आणि विधानसभेला समोर डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. भुसारा साहेब, काय म्हणणं आहे तुमचं?
लाडकी बहीण योजना ही सरकारने आणली, परंतु त्यामध्ये अनेक त्यांनी त्रुटी ठेवल्यात. त्यामध्ये 1500 फार थोडी रक्कम आहे. आपल्याला माहिती आहे की या अतिशय वाढत्या महागाईच्या काळामध्ये फक्त 1500 रुपये देणं म्हणजे हा एक प्रकार थट्टा करण्याचा विषय आहे. आपण संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ योजनेचे आपण 1200-1300 रुपये देतो, आपण त्याचे मागे 1500 केले म्हणजे वयोवृद्ध आहेत त्यांना आपण फक्त त्यांची उपासमार होऊ नये किंवा त्यांचा औषधपाण्याचा खर्च व्हावा म्हणून आपण त्यांना 1500 देतो. आता ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांचं वय वर्ष 21 ते 65 जे आता केलं गेलं आहे त्यांनासुद्धा आपण फक्त 1500 देतो आहे. माझं म्हणणं ही रक्कम किमान 5000 हवी होती असं प्रामाणिक आमचं त्या ठिकाणी मागणं होतं. सरकारच्या त्या हातामध्ये आहे ते करू शकत होते, परंतु ते केलं नाही. आणि अनेक इतर ज्या इतर योजना आहेत त्या बंद केल्यात. खूप साऱ्या योजना आहेत शेतीच्या, आपण मागच्या काळात बी बियाणं मोफत दिलं होतं बांधावर, ते बंद केलं आहे. भरत्यांची कुठलीही जाहिरात काढत नाहीत आहेत, भरती करण्याकडे त्यांचा म्हणजे कल कमी आहे आणि कंत्राटी लोकं ते जास्त भरत आहेत. त्यामुळं या ठिकाणी या राज्यातील शेतकऱ्यांना जो दिलासा पाहिजे होता कर्जमाफीचा तो सुद्धा दिला नाही. जे प्रलंबित जे प्रश्न लोकांचे आहेत, बेरोजगारांचे आहेत, युवकांचे आहेत, कामगारांचे आहेत, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याला कुठलाही स्पर्श या बजेटमध्ये केला गेला नाही, ते आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि फक्त एक महिला वर्गाला त्या ठिकाणी फोकस करून हा अर्थसंकल्प फक्त निवडणुकीसाठी मांडला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
पृथ्वीराज चव्हाणांशी आम्ही बातचीत केली, माजी मुख्यमंत्री, ते म्हणाले की मध्य प्रदेश सरकारची ही कॉपी, तुम्हाला काय वाटते?
मग असं मी म्हटलं की ही 100% मध्य प्रदेश सरकारची कॉपी त्यांनी केलेली आहे. लोकसभेच्या तोंडावर त्यांनी सुद्धा अशी योजना आणली आणि 29 पैकी 29 जागा त्यांनी मिळवल्या. परंतु महाराष्ट्र हे थोडंसं जास्त सजग राज्य आहे, सुशिक्षितांचं राज्य आहे, त्यामुळे इथं तो प्रयोग चालणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
आणि सकाळी विरोधकांनी जी दिंडी काढली विधान भवनाच्या पायऱ्यांवर, जे अभंग गायले, दुधाच्या संदर्भातला प्रश्न मांडला, जे पाण्याची बॉटल आहे 20 रुपयाला आणि दुधाला 22 ते 25 रुपयेच भाव आहे, तर दूध उत्पादक शेतकऱ्यांबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता मी मगाशी म्हटलं की दूध असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, भात, धानाचा भाव असेल, सगळ्याच भावांमध्ये कुठल्याही प्रकारची वेगळी काही घोषणा केली नाही, ती करायला हवी होती. पाण्यासारखाच दर दुधाला सुद्धा दिलेला आहे आणि जो शेतकरी दूध उत्पादन करतोय त्याचा चाऱ्याचा खर्च असेल, जनावरांचा देखभालीचा खर्च असेल, त्यांचा औषधाचा खर्च असेल, हा सर्व खर्च वगळता दूध हे अत्यावश्यक आहे जीवनासाठी. आणि त्यासुद्धा शेतकऱ्याला जर तिथं आपण जर दुधाला भाव देत नसू तर हा त्याच्यावरचा अन्याय आहे. तो अन्याय दूर करण्याचं काम केंद्र सरकारचं आहे, राज्य सरकारचं आहे. या बजेटमध्ये त्यांनी ती तरतूद करायलाच.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.